नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पैशांच्या समस्या दूर करण्यासाठी, आपल्याला जितका पैसा पाहिजे तितका पैसा प्राप्त करण्यासाठी, कितीही मोठं कर्ज असेल ते कर्ज कुठेतरी कमी करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असा एक उपाय सांगणार आहे. आपल्यापैकी प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते की माझ्याकडे, माझ्या घरात आणि घरातील प्रत्येक व्यक्तीच्या खिशात पैसा असावा, माझ्या घरामध्ये चहूबाजूने कायम पैसा येत राहावा, माझ्या घरात कायम बरकत राहावी. त्यासाठी आपण कष्ट करतो, नोकरी करतो, मेहनत करतो, व्यवसाय करतो, सगळं करतो. पण बऱ्याच वेळा काय हो-, काय होतं की खूप कष्ट करूनही, मेहनत करूनही नशीब साथ देत नाही. आणि जेव्हा नशीब आपल्याला साथ देत नाही तेव्हा कितीही काही केलं तरी लक्षात ठेवा, आपल्याकडे पैसा येतच नाही. मग गरिबी संपतच नाही, दारिद्र्य जे आहे हे कुठे कमी होतच नाही, सतत आपल्याकडे असते ती म्हणजे पैशांची अडचण. तुम्हाला अर्जंट पैशांची गरज आहे, अर्जंट तुम्हाला एखादा कर्जाचा हप्ता फेडायचा आहे, तर मी तुम्हाला आता जे उपाय सांगत आहे ते आवर्जून करा. ज्या उपायाने मला स्वतः म्हणजे मला स्वतःला अनुभव आलेला आहे. आपल्या चॅनलवरती एक लोखंडे ताई म्हणून आहेत, अंजली लोखंडे, या ताईंना सुद्धा मी हाच उपाय सांगितला होता आणि याच उपायाने या ताईंचे पंचवीस लाखांचे कर्ज नील झाले. आज तोच उपाय मी सगळ्यांना सांगत आहे. मग आज सगळ्यात पहिला उपाय तुम्हाला सांगते कर्जमुक्तीसाठी. आठवड्यातील कुठल्याही दिवशी जो दिवस तुमच्यासाठी तुम्हाला उत्तम वाटतोय त्या दिवशी रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला एक ग्लास घ्यायचा आहे किंवा एक लोटा घ्यायचा आहे, म्हणजे तांब्या घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला तिळीचं थोडंसं तेल घालायचं आहे. काळ्या तिळांचं तेल बाजारात कुठेही विकत मिळतं. हे तिळीचं तेल, तिळीचं तेल नाही भेटलं, साधं पूजेचं तेल, आपलं जे पूजेला आपण तेल घेतो किंवा घरामध्ये जे स्वयंपाकाला तेल घेतो, एक पळीभर किंवा एक चमचाभर तेल तुम्हाला त्या ग्लासमध्ये घालायचं आहे. त्याच्यामध्ये एक चिमूटभर काळे तीळ घालायचे आहेत. यामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एक कोळसा घालायचा आहे. हे सगळं साहित्य त्या लोट्यामध्ये किंवा त्या ग्लासमध्ये ठेवलात की त्याच्यानंतर हा ग्लास तुम्हाला तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. कारण दक्षिण दिशा ही आपल्या घरात धनहानी पोहोचवणारी, कर्ज वाढवणारी, सतत गरिबी आणि दारिद्र्य आणणारी दिशा आहे. म्हणून हे सगळं साहित्य तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी आपल्या घराच्या आत दक्षिण दिशेला ठेवायचं आहे. त्या ग्लासवर किंवा लोट्यावर आपला उजवा हात ठेवून सात वेळा कालभैरव अष्टकम म्हणायचं आहे. कालभैरव अष्टकम तुम्हाला यूट्यूबलाही मिळेल, गुगललाही मिळेल, मला वाटतं नित्यसेवेच्या पुस्तकात सुद्धा ते आहे. तुम्ही फक्त ते ऐकलं सात वेळा तरीही चालेल. ठीक आहे, फार फार तुम्हाला पंधरा ते वीस मिनटं लागतील. म्हटलं किंवा ऐकलं जे काही आहे ते करून झालं की हा ग्लास जो आहे त्यावर झाकण ठेवायचं. एक झाकण ठेवायचं, कुठलंही घरामध्ये स्टीलचं प्लास्टिकचं जे काही असेल ते ठेवा आणि रात्री छान झोपी जा. सकाळी लवकर उठा, शक्यतो सगळ्यांच्या आधी उठा, थोडं अंधार असेल त्या टायमात उठा आणि उठल्यानंतर सगळ्यात पहिले घराच्या दक्षिण दिशेत ठेवलेला हा ग्लास घराच्या बाहेर नेऊन कुठल्याही एखाद्या काटेरी झाडाला घाल अर्पण करा. म्हणजे त्यात असणारं जे पा जल आहे, तेल आहे ते काटेरी झाडाला अर्पण करा. बोरीचं झाड असेल, गुलाबाचं काटेरी झाड असेल, कुठलंही त्या काटेरी झाडाला फक्त हे अर्पण करा. ही क्रिया सलग एकवीस दिवस तुम्ही केली, मासिक धर्म सुतक कुठलेही काहीच नियम नाही. आजपासून उद्यापासून जिथून करताय तिथून एकवीस दिवस जर ही क्रिया तुम्ही केली, तुमचं कर्ज कसं कमी होईल, तुमच्याकडे कसा पैसा येईल, धनात कशी वाढ होत जाईल, घरात कशी बरकत येईल, प्रत्येक कामात तुम्हाला यश आणि प्रगती कशी मिळत जाईल कळणार नाही. एकवीस दिवसांमध्ये तुमच्यासाठी हा उपाय पूर्णपणे सिद्ध होऊन जाईल. या एकवीस दिवसांमध्ये तुम्हाला कितीही कितीही दारिद्र्य किंवा कितीही तुमच्याकडे गरिबी असेल ती कुठेतरी संपेल. आता मी तुम्हाला दुसरा उपाय सांगतेय. धनप्राप्तीसाठी, खूप पैसा येण्यासाठी, सतत पैसा आपल्याकडे टिकून राहण्यासाठी, पैशांची समस्या कायमची दूर करण्यासाठी तुम्हाला एक तेजपत्ता म्हणजे तमालपत्र घ्यायचं आहे. कुठलाही आपल्या घरामध्ये जे तमालपत्र असतं हे तमालपत्र, खडा मसाल्यात आपण जे तमालपत्र घेतो हेच तमालपत्र, कुठेही चिरलेलं तुटलेलं नको, अख्खं छान असणारं एक तमालपत्र स्वच्छ एखाद्या कापडाने पुसून घ्या. त्या तमालपत्रावरची हिरव्या रंगाच्या पेनाने एक अमाऊंट लिहा. एक लाख पाहिजेत, पाच पाहिजेत, दहा पाहिजेत, पंधरा पाहिजेत, पन्नास पाहिजेत, जे पाहिजेत ते हिरव्या रंगाच्या पेनाने लिहा. आणि लिहिल्यानंतर त्याच्यावरती थोडं अत्तर स्प्रेड करा. हिना असेल, मोगरा, जाई, गुलाब, जे तुमच्याकडे अत्तर असेल तर थोडं अत्तर असं स्प्रेड करा. आणि मग त्याच्यावरती एक किंचित दालचिनीची पावडर घाला, थोडी एक दालचिनीची पावडर त्याच्यावरती घातल्यानंतर तो टर्न करा, गोल करा. आणि मग ते गोल केल्यानंतर जसं आपण पानाचा विडा बनवतो तसं ते गोल केल्यानंतर त्याला एक लवंग टोचा. ठीक आहे, आता हे आपल्या उजव्या हाताच्या मुठीत घ्या आणि जी अमाऊंट लिहिलेली आहे ती अमाऊंट तुमच्या हातात आहे, ती अमाऊंट तुमच्या मुठीत आहे, ती अमाऊंट तुमच्याकडे आहे. हो, माझ्याकडे पाच लाख आहेत, एक पैशांचं चित्र, ते सगळं आपल्या डोळ्यासमोर आणा. एवढं करून पा म्हणजे पाच मिनटं पूर्ण पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायच्या आणि त्याच्यानंतर हे जे तमालपत्र आहे हे तमालपत्र एखादा समोर दिवा लावून किंवा एखादी कॅन्डल समोर लावून ते जाळा. आता ही क्रियासुद्धा तुम्ही अकरा दिवस, अठरा दिवस, एकवीस दिवस किंवा मग तुम्ही अगदी एक महिना, सव्वा महिनासुद्धा करू शकता. बघा, जेवढ्या पॉझिटिव्हिटीने तुम्ही हा उपाय कराल तेवढ्या लवकर तुम्हाला रिझल्ट दिसेल. कितीही आर्थिक चणचण असेल, कितीही पैशांची मोठी समस्या असेल, या काही दिवसांमध्ये तुमची ती समस्या दूर होईल. मी स्वतः जेव्हा माझ्याकडे पैशांची खूप जास्त चणचण होती, आर्थिक खूप जास्त पैसे खूप ठिकाणी अडकले होते, पैसे येतच नव्हते आणि त्यावेळी ही टेक्निक वापरायला सुरुवात केली. आठव्याच दिवशी एक अडलेलं काम होतं ते पूर्ण झालं. तीन वर्षा तीन वर्षापूर्वी म्हणजे एक बिल अडलेलं होतं ॲक्च्युली माझ्या मिस्टरांचं. तुम्हाला सांगते, ही रेमेडी, ही टेक्निक करायला सुरुवात केली आणि सातव्याच दिवशी ते तीन वर्षांपासून अडकलेलं जे बिल आहे ते आम्हाला मिळालं. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तुम्हाला कदाचित खोटं वाटेल, पण स्वतः मी हा उपाय जो आहे तो अजमावलेला आहे. खूप पॉवरफुल आहे. फक्त एका क्षणासाठी सुद्धा मनात निगेटिव्हिटी आणायची नाही. हो, होणार, घडणार, माझ्याकडे पैसे येणार, माझं हे काम होणार, एवढंच डोक्यात ठेवा. तुम्हाला सांगते, सात दिवस खूप झाले, सात तासातच तुम्हाला याचा जो रिझल्ट आहे तो दिसायला लागेल. नक्की करा आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.